छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात मुकर्रबखान इखलासखान यांनी पकडल्यानंतर बहादूरगडावर नेण्यात आले. त्यावेळेस औरंगजेबाचा खास मर्जीतला श्रीधर रायरीकर कुलकर्णी तुळापूरकर होता.
औरंगजेब ज्यावेळेस अजमेरवरून निघाला त्यावेळेस महाराष्ट्र लवकर जिंकायचा या उद्देशाने त्याने सोबत 3 लाख घोडदळ, 2 लाख पायदळ, 1 लाख सेवक, 33 कोटीचा खजिना, 32 सरदार, 3000 अमीर उमराव, 2 शहजादे, 40 नातू, 70,000 उंट, 40 हत्ती एवढ अफाट सेना सागर घेऊन तो महाराष्ट्रात आला.
पण 23 वर्षाच्या संभाजीराजेने त्याला 9 वर्ष 1 इंच सुद्धा जमीन स्वराज्यातली घेऊ दिली नाही आणि असा शिवशाहीचा पराक्रमी वारसा पाहायला औरंगजेब त्रसाला होता. संभाजीराजे कैदेत पाहता औरंगजेब अल्लाचे आभार मानाय गुडघे टेकून बसला आणि त्यावेळेस त्याने प्रश्न विचारले, "बता संभाजी, कौन सरदार है जो हमारे हमसे बगावत करते है? कहाँ है खजाना? कहाँ रखी है बुरहानपुर की लूट? संभाजी, अब तू हमारे गिरफ्ते में है. सारे गढ़ किल्ले हमें दे, हम तुझे बख्श देते है." तेव्हा औरंगजेबाला संभाजी महाराज म्हणतात, मी काय देऊ तुला? माझं काय आहे? जे काही आहे ते स्वराज्याच आहे. मी तुला काही देऊ शकत नाही. माझा जीव गेला तरी बेहतर, पण स्वराज्याशी मी गद्दारी करणार नाही. राजांचे शब्द ऐकून औरंगजेब अल्लाहला भांडतो, चार नालायक बेटों की बजाय अगर संभाजी जैसा एक शेर हमारे पास होता तो इस उम्र में हमें दखन न आना पड़ता. हम कब के सारे हिंदुस्तान के आलमगीर बादशाह बन चुके होते. क्या खिलाते हैं मराठे अपने बच्चों को? ना हार मानते हैं ना बिकने को तैयार है, नंगे पाव घूमते हैं ये मराठे. क्यों पैदा न हुआ ऐसा एक भी शख्स हमारे तैमूर के घराने में? औरंगजेब संभाजीराजांचे उत्तर ऐकून निराश झाला. त्याला वाटलं आपण स्वतःच्या बापाला कैदेत टाकलं, भावाला मारलं आणि आपला मुलगा शहजादा अकबर स्वतः आपल्यापासून दूर गेला. इतके दिवस झाले आपण महाराष्ट्रात आलो, पण आपल्याला काहीच जिंकता आलं नाही. माझ्याशी टक्कर घेईल असा एकाच संभाजी आहे. संभाजी राजांची स्वराज्य निष्ठा, स्वराज्यावरचे प्रेम पाहून औरंगजेब हतबल झाला. त्याला काय करावं सुचेना. याच निराशेतून त्याने आदेश दिला, संभाजी राजांना सोडून द्या.
त्यावेळेस तेथे असलेले धर्माचे ठेकेदार ब्राह्मण औरंगजेबाच्या पायावर होऊन रडू लागले. ते म्हणाले, आलमगीर बादशहा, संभाजी राजेंना पकडण्यात आमचा सिंहाचा वाटा आहे. आताच संभाजी आमचा मुलाहिजा ठेवत नाही. त्याला माहीत पडल की आम्ही त्याला पकडून दिल तर तो आम्हालाच ठेवणार नाही. जरी संभाजी तुमचा गुन्हेगार नसला तरी तो आमच्या धर्माचा गुन्हेगार आहे. त्याला ठार मारा, ठार मारा. आणि त्यानंतर संभाजी महाराजांना मानुसमूर्तीनुसार ठार मारण्यात आले. 40 दिवस संभाजी महाराजांवर अन्याय अत्याचार करण्यात आला. एवढे करून सुद्धा ब्राह्मण शांत बसले नाहीत. त्यांनी संभाजी महाराजांच्या मृत शरीराची धिंड काढली. संभाजी महाराजांच्या मासाचे तुकडे इंद्रायणी, भामा आणि भीमा नदीत टाकण्यात आले. संभाजी महाराजांचा अंत्यविधी करू नये अशी दहशत निर्माण केली. त्यावेळेस वढू बुद्रुक या गावी गोविंद महार राहत होता. अत्यंत शूर, धाडशी आणि जिगरबाज. त्याला समजल की महाराजांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून नदीत फेकण्यात आले. त्याने ठरवले की काहीही झाले तरी चालेल, पण मी माझ्या राजाच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करणारच. त्यासाठी हजार वेळा मारायला तयार आहे. औरंगजेबाच्या आणि ब्राह्मणाच्या दहशतीला मी घाबरणार नाही. होय, मी माझ्या राजावर अंत्यसंस्कार करणारच. आणि या गोविंद महाराने 12 बलुतेदार आणि 18 पगड जातींच्या लोकांना सोबत घेऊन रात्रीला महाराजांच्या प्रेताचे तुकडे गोळा केले. शिर्के आडनावाच्या लोकांनी संभाजी महाराजांच्या देहाचे तुकडे शिवले. हे लोक आजही शिवले या नावाने ओळखले जातात. संभाजी महाराजांच्या प्रेतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी गोविंद महाराने स्वतःची जागा दिली. रात्रीलाच महाराजांच्या प्रेतावर अंत्यसंस्कार केले. पुढे गोविंद महाराला ठार मारण्यात आले. संभाजी राजांवर अंत्यसंस्कार करणारे या महावीरास मनाचा मुजरा.